ही जी रेल्वे आहे ती कोळशावरती चालते. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या एका नव्या व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि मी आत्ता माझ्या हॉस्टेलवरून निघालेलो आहे सुप्रसिद्ध अशा दार्जिलिंगच्या रेल्वे स्थानकावरती. आणि दार्जिलिंगच्या या छोट्या छोट्या गल्ल्यांमधून चाललेलो आहे मी रेल्वे स्टेशनकडे. दार्जिलिंग खूप छोटं आहे आणि अशा छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, त्या गल्ल्यांमधूनच जावं लागतं. मोठे रोड खूप कमी आहेत. हे पहा तुम्ही, एकच मोठा रस्ता आहे इथे, मेन रस्ता, आणि तिथून ती हिमालयन रेल्वे जाते. आणि आपण आता ती रेल्वे पाहण्यासाठी निघालेलो आहोत. गुगल मॅप व्यवस्थित काम करत नाही इथे, कारण छोटे छोटे खूप रस्ते आहेत. छोट्या छोट्या गल्ल्यांमधून आता मी आलेलो आहे या मुख्य रस्त्यावरती दार्जिलिंग शहराच्या, आणि मुख्य रस्त्यावरच हे रेल्वे स्थानक आहे दार्जिलिंगचं. आणि हा क्लॉक टॉवर आहे सुप्रसिद्ध असा. आणि हे दार्जिलिंग शहराचं रेल्वे स्थानक ब्रिटिश काळातील आहे. हे आता थोडंसं नवीन बनवण्यात आलेलं आहे याला. हे पहा, दार्जिलिंग हिमालयन रेल्वेविषयी माहिती देणारा फलक आहे हा. जागतिक वारसा स्थळात याची नोंद झालेली आहे. वर्ल्ड हेरिटेज साईट आहे हे रेल्वे स्थानक. आतमध्ये जाऊयात आपण. हा रेल्वे स्थानकाच्या आतील परिसर आहे. समोर तिकीट मिळतंय बघा. ह्या पहा वेळा आहेत या ट्रेन राईडसाठी. आणि हे तिकीट काउंटर आहे. दार्जिलिंग हिमालयन टॉय ट्रेन, जी पश्चिम बंगालच्या सिलिगुडीहून पर्वतराजांची राणी समजल्या जाणाऱ्या दार्जिलिंगपर्यंत जाते, ज्याचे अंतर 86 किलोमीटर आहे. भारतीय रेल्वेची ही अनमोल रेल्वे 2 फुटांच्या नॅरोगेज मार्गावरून चालते. ही रेल्वे सेवा 1881मध्ये चालू झाली होती. तेव्हापासून आज तागायतपर्यंत ही रेल्वे सुरू आहे.
आणि नॅरोगेज पटरी आहे याची. आणि भारतात खूप कमी ठिकाणी नॅरोगेज पटऱ्या आहेत, त्यापैकीच हे स्टेशन आहे. हे पहा तुम्ही, दाखवतो पटरी. ही जी रेल्वे आहे ती कोळशावरती चालते. आत्ता आपण पाहिलं असेल त्याच्यात कोळसा भरत होते. आणि भारतात बहुधा एकमेव अशी रेल्वे असावी जी कोळशावरती चालते. आता पाहिलं आपण ते. आणि जागतिक वारसा स्थळ म्हणून याला घोषित करण्यात आलेलं आहे युनेस्कोतर्फे. अतिशय सुंदर अशी रेल्वे आहे ही. मित्रांनो, या रेल्वे स्थानकावरून दोन प्रकारच्या रेल्वे धावतात. पहिली आहे डिझेल इंजिनची रेल्वे, त्याचं घूम एक रेल्वे स्टेशन आहे, तिथपर्यंत जाण्यासाठी 1000 रुपये तिकीट आहे. आणि दुसरी स्टीम रेल्वे जी कोळशावरती चालते, त्याचं 1500 रुपये तिकीट आहे. तर इकडून फक्त घूम म्हणजे एक 10 किलोमीटरचा प्रवास असेल तो, त्याच्यासाठी 1000 ते 1500 असं अनुक्रमे रक्कम ही आकारली जाते. आणि तुम्ही वेगळा अनुभव घेऊ शकता स्टीम इंजिनचा आणि डिझेल इंजिनचा. भारतात अशा प्रकारची दुसरी रेल्वे पाहायला मिळणार नाही. तुम्ही कधी इकडे फिरायला आलात दार्जिलिंग शहरात तर ही राईड करू शकता. दार्जिलिंग रेल्वे स्थानकाच्या बाहेर हे असे जुने इंजिन आपल्याला पाहायला मिळतात. हे समोर पाहू शकताय तुम्ही, हे इंजिन आहेत रेल्वेचे. हे पहा, इथे एक आहे, हे एक इंजिन आहे पहा.